HT News India, सच के साथ।
ओबीसीतून आरक्षण मागणीसाठी वसमत बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद. वसमत येथे आज मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणास पाठिंबा म्हणून सकल मराठा समाजाच्या वतीने 24 सप्टेंबर रोजी वसमत बंदचे आयोजन करण्यात आले होते. बंदला व्यापाऱ्यांनी मोठा प्रतिसाद दिल्यामुळे उत्स्फूर्तपणे बंद पाळण्यात आला. यावेळी सकल मराठा समाजाच्या वतीने उपविभागीय अधिकाऱ्यांना मराठा आरक्षण मागणीचे निवेदन देण्यात आले. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावे, सगळे सोयरे अध्यादेश लागू करावा, हैदराबाद गॅझेटचा समावेश करावा आदी मागण्यांसाठी जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी येथे 17 सप्टेंबरपासून संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील आमरण उपोषणास बसले आहेत. उपोषणाच्या 8 दिवसांपर्यंत राज्य सरकारने दखल घेतली नसल्यामुळे प्रकृती खालावत चाललेली आहे. परिणामी मराठा समाज आक्रमक झालाय. म्हणून वसमत तालुक्यातील सकल मराठा समाजाच्या वतीने वसमत बंदचे आयोजन केले होते. यावेळी सकल मराठा समाजाने छत्रपती शिवाजी महाराज चौकातून भव्य मोर्चा काढण्यात आला होता. हा मोर्चा शिवाजी पुतळ्यापासून तहसील कार्यालयापर्यंत काढण्यात आला. यावेळी उपविभागीय अधिकाऱ्यांना मराठा आरक्षणाच्या मागणीचे निवेदन देण्यात आले. व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. बंद व मोर्चासाठी वसमत तालुक्यातील सकल मराठा समाज मोठ्या प्रमाणात सहभागी झाला होता. प्रतिनिधी अशोक इंगोले, हिंगोली.
घ्यावी आणि भविष्यामध्ये कुठल्याही प्रकारची कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याकरिता आंदोलकांना ठोस कोणता निर्णय असेल तो निर्णय द्यावा, अन्यथा सकल मराठा समाजाच्या बाबतीत माध्यमातून उद्यापासून तीव्र स्वरूपाचं आंदोलन या तालुक्यामध्ये छेडण्यात येईल. धन्यवाद.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए HT news India.